मित्रांनो नमस्कार. आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. नवीन म्हणायला याला तसं नवीन म्हणता येणार नाही, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये भगवद्गीता आणि आपलं आयुष्य ही मी सिरीज ऑलरेडी एक एक दिवसाला असं केलं होतं, 18 अध्याय. पण यामधून मी हे 700 श्लोकमधले काही निवडक श्लोक, साधारणतः 300 ते 400 श्लोक दररोज एक याप्रमाणे आपण बघणार आहोत. पण या श्लोकांचा अर्थ हा जसा आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या सांगितला जातो त्या याने मला सांगायचा नाही आहे. माझा तेवढा हे पण नाही आहे, अधिकार पण नाही आहे आणि त्या लेवलचं मी अभ्यास पण नाही केला. पण मला एकच गोष्ट समजते की भगवद्गीता किंवा कुठलाही आध्यात्मिक जो आपला ग्रंथ आहे किंवा काव्य आहे, हे आपल्या आपल्या आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेममध्ये जोडता आलं पाहिजे, त्यातून त्याचं उत्तर शोधता आलं पाहिजे. ते जर शोधलं गेलं तर त्याचा उपयोग आणि त्याची महती कालातीत आहे हे लक्षात येईल. उदाहरणार्थ भगवद्गीतेतला जो श्रीकृष्णाचं विराट रूप दर्शन आहे, त्याला मी माझ्या पार्टिसिपंट्सना जे व्यापारी आहेत त्यांना नेहमी सांगत असतो की तुम्हाला तुमच्या व्यवसायाचं विराट रूप तुम्ही पाहिलंच नाही आहे. ते विराट रूप जर पाहिलं तर लक्षात येतं की अरे माझा व्यवसाय त्या लेवलला जाऊ शकतो, आपण ते पाहिलेलं नाही. पण त्याला लागणारा जो दिव्य चक्षु आहे तो फक्त आपल्याला लागतो. तो रे क्रॉकला दिसला म्हणून मॅकडोनाल्ड जगभरात पसरलं, KFC वाल्याला दिसला म्हणून KFC जगभरात आहे, किंवा चितळेंना दिसला म्हणून चितळे सगळीकडे बिझनेस करतात. आज येवले चहा सगळीकडे पसरत चाललाय कारण त्यांना त्यांच्या बिझनेसचं दिव्य रूप दिसलेलं आहे, ते भव्य दिव्य रूप दिसलेलं आहे. मित्रांनो, हे जर संदर्भ आपण असे कुठे जोडू शकतो तर आपलं अध्यात्म आपल्याला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करू शकतं, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये मार्गदर्शन करू शकतो. या सिरीजमधून माझा उद्देशच हा आहे की तेच श्लोक असतील, तेच सगळे संदर्भ असतील, पण आपल्याला त्याचा वेगळा अर्थ काही काढून आपल्या आयुष्यात जोडता येतो का हे बघायचं. उदाहरणार्थ दुसऱ्या अध्यायामध्ये, नवव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण म्हणतात की जे भक्त मला अनन्य भावाने पूजा करतात, माझे पूजन करतात, म्हणजे अनन्य आहेत, त्यांचं योगक्षेम मी त्यांचं हे करतो, काळजी घेतो त्याची. योगक्षेम वहाम्यहम हे जे आहे ना ते तिथून आलेलं. तर जिथे जिथे आपण अनन्य आहोत, सामान्य नाही आहोत, काहीतरी वेगळं करत आहोत, स्पेशल करत आहोत, तिथलं योगक्षेम वहाम्यहमची जबाबदारी घेतली जाते हे आपल्याला ऑलरेडी आपल्याला कुठेतरी शिकवलेलं आहे, आपण विसरून जातो, अनन्य व्हायचा प्रयत्न नाही करत. तर हे सगळं या प्रकारचे संदर्भ घेऊन आपण काही श्लोक बघणार आहोत. साधारणतः भगवद्गीतेत 700 श्लोक आहेत, आपण 400 ते 500 श्लोक वेगवेगळे प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे बघूया की यामध्ये आपल्याला ते कसं जोडता येईल, आपल्या व्यवसायाशी कसं जोडता येईल, आपल्या लाईफला कसं जोडता येईल.
अगदी आज सुरुवातच करायची म्हणालं तर भगवद्गीतेची सुरुवातच ही आहे की धृतराष्ट्र संजयला विचारतात की बघ जरा माझे मुलं आणि पांडुपुत्र काय करत आहेत. हा श्लोक तसा बरेचसे शास्त्रकार किंवा बरेचसे विवेचन करणारे त्याला इगोशी जोडतात आणि तसं आहे पण माझी मुलं आणि पांडूची मुलं. तर माझी मुलं म्हणण्यामागे जो तो इगो आहे ना, तो धृतराष्ट्राचा सर्वत्र दिसलेला आहे. आणि इगोच्या विषयी नेहमी सांगितलं जातं की ज्यांना ज्यांना इगो आहे, जिथे जिथे इगो आहे तिथे ग्रोथ नाही होऊ शकत. कारण इगोची डेफिनेशनच ही आहे, ego is your way of saying others that I am better than you, proving to others. जे लोक प्रूव्हिंगमध्ये असतात ते लोक ग्रो कसे होऊ शकतील? तर इथे धृतराष्ट्राचा हा जो इगो आहे तो त्यांनी कोणा थ्रू पाहिलेला आहे? त्याच्या मुलांमधून पाहिलेला आहे. 100 मुलं किंवा दुर्योधन हा धृतराष्ट्राच्या इगोचं रूप आहे. त्याला आयुष्यभरात जे काही मिळालं नाही ते त्यांनी त्याच्या इगोला ट्रान्सलेट केलेलं आहे थ्रू दुर्योधन. मित्रांनो, तुम्ही बघा आपल्या आयुष्यात पण आपण असेच इगो सगळीकडे ठेवलेले असतात. Even our vehicle is also our ego. कोणी जर त्या गाडीला चांगलं म्हणाला आपण घेतलेल्या तर आपला इगो सुखावतो, आपण खुश होतो. पण कोणी जर त्यातल्या उणीवा काढल्या तर आपण हर्ट होतो, कारण आपला इगो हर्ट झालेला असतो. आपली मुलं ही आपली इगो आहेत. आपली प्रत्येक गोष्ट, इव्हन घेतलेलं घर हे सुद्धा आपला इगो असतो. प्रत्येक गोष्टीला आपण आपला इगो बनवून ठेवलेला आहे. आणि हा इगो धृतराष्ट्राचा जसा ऱ्हास व्हायला कारणीभूत ठरला तसंच आपला पण ठरतो. कारण माणसं इगोसाठी काय काय करतात, मोठमोठी घरं बांधतात, उगाच अन्य नानाठाई खर्च करत राहतात, प्रसंगी खर्च करत बसतात. का बरं? त्यांना they want to satisfy their ego. जे अगदी रॉबर्ट कियोसाकीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्ही ॲसेट जमा करता एक लायबिलिटीज, तर बरेचसे जण ॲसेट्सच्या नावाखाली लायबिलिटीज जमा करतात just because they want to satisfy the ego. धृतराष्ट्रालाही माहिती होतं की तो त्याच्या मुलांना जे शिकवतोय त्या ॲसेट्स नाही आहे, ते लायबिलिटी होणार आहे पुढे, पण त्यांनी इगो सॅटिस्फाय करण्याकरता केलं. आणि हेच सगळीकडे होत आहे मित्रांनो. आज मोठमोठी घरं बांधली जातात, उगाच गाड्या घेतल्या जातात, त्या कराव्यात पण तेवढा बिझनेस मोठा करायला हवा, तेवढं लाईफ मोठं करायला हवं. ते न करता ज्यावेळेस इथे आपण हे केलं करण्याचा प्रयत्न करतो, then you are becoming somebody like धृतराष्ट्राचा जो इगो असलेला व्यक्ती येतो. तुम्हीच बघा, मुलांचे मार्क्स हा सुद्धा इगो झालेला आहे. मुलांच्या मागे त्यासाठी लागतो आपण. ते सारेगमपा वगैरे जे टीव्हीवर चालतं तिथे बघा तुम्ही, पालक खुश किंवा दुःखी असे होत यासाठी होतात कारण त्यांनी त्यांचा इगो त्या मुलांमध्ये पाहिलेला असतो.
त्यामुळे तुम्ही विचार करा, आपण आपला इगो हा किती जोपासत बसतोय आणि मग अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो? धृतराष्ट्र. सगळं असूनही 100 मुलं, जेवढं सत्ता, पांडवांसारखे लॉयल ती पण मुलंच, एवढी सगळं असताना पण शेवटी लयाला जायची वेळ काय येते? कारण इगो. हा विचार करून बघा मित्रांनो. ह्या असे आपण एक एक एका श्लोकामधून पुढे जाणार आहोत. चेक करून बघा तुम्ही कुठे कुठे तुमचा इगो पाळत बसलेला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.